हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, जो काल कटिंगचा व्हिडिओ टाकला होता त्याचा पुढचा पार्ट कसा स्टिच करायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकतोय तुम्ही, हा आपला कटोरा आहे, सवचा ठेवला आहे. साईडचा पॅच उलटा ठेवून असं आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. लगेच डबल टीप मारून घ्यायची. बघा, आता आपल्याला कटोरीला टक्स मारायचे, असा बरोबर मध्ये सेंटर घ्यायचा आणि आपल्याला कटोरीला टक्स मारायचे आहे. हे फार कमी उंचीचं व छोटं ब्लाऊज असल्यामुळे दीड ते अडीच ची मी टक्स घेणार आहे. बघू शकता, टिक मार करून अशी टक्स मी मारून घेतलेली आहे. बघा, दोन टिपा मारल्या. जे साईडचा त्रिकोण कोन आहे तो आतल्या साईडला असा फोल्ड करून घ्यायचा. बघा, किती सुंदर अशी आपली कटोरी तयार झालेली आहे. क्रॉस पट्टी बघा, ही क्रॉस पट्टी आपली आहे, बरोबर आहे तसं सोडून व्यवस्थित अशी क्रॉस पट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. बघा, जे एक्स्ट्राचं मार् मार्जिन आहे ते व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. बघा, व बाहेरच्या साईडला क्रॉस पट्टी फोल्ड करून अगदी काठावरून आपल्याला दापटीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय, बघा किती सुंदर असा आपला कटोरा झालेला आहे. काचपट्टी बघा, काचपट्टी खालच्या साईडने मी अर्धा इंच फोल्ड करून घेतलेली आहे व जसा आपला पॅटर्न अगदी बरोबर त्यावरूनच आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. बाहेरच्या साईडला फोल्ड करून अगदी काठावरून अशी दाब टीप मारून घ्यायची. बघा, एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. परत आतल्या साईडला उलटा कपडा करायचा, आतल्या साईडला फोल्ड करून मोठी पाच नंबरची टीप मारून घ्यायची. बघ, आता गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता मी अंदाजेच असा गळ्याला आकार देणार आहे. गळा खूपच छोटा आहे, त्यामुळे अगदी छोटासा असा गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. ऑलरेडी मी एक साईडचा पार्ट तयार केलेला आहे, पाठीतला पार्ट, एक साईडचा पार्ट बाही तयार करून जोडून घेतले. त्या पार्टला असं बरोबर मी गळा अटॅच करून घेणार आहे. गळा आहे कमी आहे किंवा जास्त आहे ते बघा, थोडासा गळा मी किंचितसा वाढवणार आहे कटिंग करताना.
बघू शकताय तुम्ही, असा गळ्याला मस्तपैकी शेप देऊन घ्यायचा. काच बटन पट्टी एकमेकावरती ठेवून बघायची आहे, कुठं कमी किंवा कुठं जास्त आहे का. बघा थोडीशी आपली काचपट्टी जादा झालेली आहे, तर थोडीशी मी कटिंग करून घेणार आहे. शेपमध्येच बरोबर कटिंग करायची आहे. बघा अगदी व्यवस्थित असं आपलं गळ्याचं कटिंग झालेलं आहे. काच बटन पट्टी सुद्धा अगदी व्यवस्थित आहे. बघू शकता शोल्डर खालचा पॅटर्न असा वरचा ठेवला तर वरचा पॅटर्न उलटा ठेवून आपल्याला शोल्डर जोडून घ्यायची आहे. बघू शकता आपली शोल्डर जोडून झालेली आहे. तर आपल्याला आता गोटपट्टी जोडायची आहे. बघा गोटपट्टी हे मी तिरक्या काढून ठेवलेल्या आहे. बघा हे सगळा पाठीचा भाग एक साईडचा भाग मी तयार करून घेतलेला आहे. बघा आता गोटपट्टी हे तिरक्या रेषेमध्ये पट्ट्या ठेवून आपल्याला जोडून घ्यायचे आहे. व असं डबल फोल्ड करून आपल्याला गोटपट्टी जॉईन करून घ्यायची आहे. बघा गोटपट्टी डबल फोल्ड करून घ्यायची, थोडीशी अर्धा इंच पुढच्या साईडला दुमडून घ्यायची व अगदी काठावरून थोडंसं मार्जिन पकडत आपल्याला जसा गळा आहे तसा फिरवत फक्त हलक्या हाताने आपल्याला गोटपट्टी जॉईन करून घ्यायची आहे. कुठेही गोटपट्टी ओढायची नाही किंवा कपडा ओढायचा नाही. खालचा कपडा जसा आहे तसा अगदी फिरवत फक्त आपल्याला गोटपट्टी जॉईन करायची आहे. बघू शकताय तुम्ही अगदीच हलक्या हाताने अगदी हळूवार अशी आपल्याला गोटपट्टी जॉईन करून घ्यायची आहे. सगळीकडे गोटपट्टी जोडताना सगळीकडे मार्जिन समान आलं पाहिजे. बघा आता कट करून घ्यायची. जे एक्स्ट्राचं मार्जिन वर खाली कमी जास्त झालेलं आहे ते अगदी एकसारखं लेवलमध्ये सगळं कटिंग करून घ्यायचं, जेणेकरून काय होईल सगळा गोट आपला एकसारखाच येईल. कुठं फुगणार, कुठे एकदम बारीक, कुठं मीडियम असा होणार नाही. त्यामुळं हे कट करून घेणे फार गरजेचं आहे.
अगदी व्यवस्थित असं आपलं कटिंग करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर संपूर्ण गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे. असं आतली जी टीप आहे ती ह्या पट्टीवर आपल्या घालायची, त्या पट्टी सकट ती टीप आतल्या साईडला फोल्ड करून बघा अशी फोल्ड करून परत आपल्याला घालून घ्यायची आहे. बघा ही पट्टी पूर्ण आत फोल्ड करायची, थोडासा भाग पट्टीचा घेऊन व थोडीशी किंचित बाहेर ओढल्यासारखी करून असं आपल्याला गोट जॉईन करायचा आहे. बघू शकताय तुम्ही ती पट्टी आपली जी मार्जिनची आपली जी टीप आहे ती आतल्या साईडला आपल्याला पकडत संपूर्ण गोट असा अटॅच करायचा आहे. बघू शकताय तुम्ही. बघा परत दाखवते मी. बघा दुमडायचा व थोडासा असा गोल आकार देत आपल्याला थोडासा बाहेर काढायचा व परत टीप मारायची. टीप ही अगदी बरोबर पट्टीच्या खाचीतूनच गेली पाहिजे, तर आपला गोट छान सुंदर असा बारीक गोल येतो, कुठेही गोट आपला उलटा होत नाही. तर जसा आहे तसा पद्धतीनेच आपल्याला व्यवस्थित सगळा गोट जॉईन करून घ्यायचा आहे. गोटपट्टी नेहमी तिरक्या कपड्यातच काढायची. गोटपट्टी तिरक्या कपड्यात काढल्यामुळे गोट अगदी छान गोल असा येतो. अगदी सुंदर असा अगदी एकसारखा गोल आपला गोट आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. जो अर्धा इंच एक्स्ट्रा आपण सोडला होता तो आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करायचा आहे व टीप मारून घ्यायची आहे.
जे एक्स्ट्राचे धागे दोरे आहेत ते कटिंग करून घ्यायचे आहेत. बघा किती सुंदर असा आपला गोट आलेला आहे. बघा बाही मी ऑलरेडी दुमडपट्टी दुमडून ठेवलेली आहे. आता बाही आपली पुरती आहे किंवा नाही ते चेक करून एकदा घ्यायचं. बघा बाही आपली एक्स्ट्रा होते आणि पाठीच्या भागावरती पाठीच्या भागावरती पाठीमागचा भाग जोडायचा व पुढच्या भागावरती पुढचा भाग ठेवून अर्धा इंच जादा बाही सोडून मी बाही स्टिच करून घेत आहे. डबल टेप सुद्धा लगेच मारून घ्यायची आहे. टेप मारताना कुठेही आपला एक्स्ट्राचा कपडा टेपमध्ये येणार नाही याची काळजी घेत आपल्याला टेप मारून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही. बघा आपली बाही तयार झालेली आहे. दोन्ही टोक एकमेकावरती जोडून ब्लाऊज सवचाच ठेवून आपल्याला टेप मारून घ्यायची आहे. बघू शकताय जे मुंड्याचे जे टेप आहे ती अगदी व्यवस्थित एकमेकावर आली पाहिजे. एक्स्ट्राचं मार्जिन कट करून घ्यायचं आहे. दोन्ही बाही बरोबर आहे किंवा कमी जास्त आहे एकदा चेक करून घेऊया. बघा दोन्ही शोल्डर दोन्ही बाही अगदी व्यवस्थित आपल्या आलेले आहेत. बघू शकताय तुम्ही कुठेही कमी जास्त आपल्याला झालेले नाही आहेत. बघा शोल्डर बाही सगळं व्यवस्थित आहे, कुठेही आपलं कमी जास्त नाही आहे. आता ब्लाऊज उलट करून साईडने एक मोठी टीप मारून घेणार आहे पाव इंचाचं मार्जिन पकडत. दोन्ही साईडलाही तसंच करायचं आहे. बघा फिटिंग मी अगदी सोप्या पद्धतीने बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. मी इथे फिटिंग दाखवली नाही, संपूर्ण ब्लाऊजचा व्यवस्थित असा फिटिंग करून ठेवलेला आहे. शिवल्यानंतर आपला ब्लाऊज असा दिसणार आहे. फक्त बघा अगदी छोट्या मापाचा ब्लाऊज कसा शिवायचा याचा डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेला आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. बघा घातल्याशिवाय ब्लाऊज व्यवस्थित दिसत नाही. बघू शकताय पाठीमागे बॅक पार्ट फ्रंट पार्ट अगदी सुंदर असा आपला तयार झालेला आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जे कोणी आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. Thank you so much.